विदर्भातले सिंचनाचे प्रकल्प मार्गी लावण्यात आलेलं अपयश आता हे कोणाला होतं अपयश अडीच वर्ष ज्यांचं सरकार होतं ज्यांनी विदर्भातल्या एकाही प्रकल्पाला सुप्रमा दिली नाही एकाही नाही ते आम्हाला सांगतायत की विदर्भाचे प्रकल्प मार्गी लागले नाही या उलट विदर्भातल्या बहुतांश प्रकल्पांना केवळ सुप्रमास दिली नाही तर त्याचं काम देखील आपण सुरू केलं आणि बळीराजासारखी योजना आता जवळजवळ सत्याऐंशी प्रकल्प आपण पूर्ण करत आणलेले आहेत आणि एवढंच नाही दोन हजार एकोणीसमध्ये नळ वैनगंगा नळगंगा प्रकल्प त्याचा जी आर आपण काढला मध्यंतरी सरकारमध्ये त्याची फाईल मुंगीच्या पावला एवढी देखील हल्ली नाही पुन्हा नवीन सरकार आल्यानंतर सगळ्या मान्यता त्याच्या आम्ही घेतल्या आणि लवकरच अंतिम मान्यतेकडे तो चाललेला आहे आणि हे, हे मात्र पत्रामध्ये आम्हाला प्रश्न विचारतायत त्यामुळे दोन्ही विरोधी पक्ष नेते आणि त्या पत्रावर उद्धोजींची पण सही आहे नाना पटोलेंची पण सही आहे त्यांनी स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे की त्यांच्या काळात विदर्भातल्या एकाही प्रकल्पाला का मान्यता मिळाली नाही वैनगंगा नळगंगा प्रकल्पाला का मान्यता मिळाली नाही